तर नमस्कार मित्रांनो, आडगाव ह्या ॲग्रिकल्चर या चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत. तर मी तुमचा आदित्य कुबेर. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही सरकी 6 सपोर्ट झालेली आहे. कैऱ्या बघू शकता तुम्ही, अशा कैऱ्या झालेल्या आहे त्याला. कीड नाही, काही नाही, एक नंबर सरकी आहे. हे बघा, अशा कैऱ्या आहेत बघा. एक मिनटं, हे बघा, आता बुडापासून दाखवतो तुम्हाला. अशी कैऱ्या आहे, असं झाड आहे सध्या, अशी कैऱ्या आहे त्याला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, एक कमी नक्की करा. व्हिडिओ कुठपर्यंत जातो ते कळू द्या. हे बघा, हे झालं सर, कैऱ्या कशा आहेत.